होय भावड्या, काय सांगू, कल्याणवरून सी एस एम टीला गेलो. गावाकडची पोरं मुंबईत आली की धमाल ठरलेलीच. रात्रभर मुंबई फिरलो, गप्पा मस्ती आणि काही भन्नाट किस्से. व्हिडिओ नक्की बघा. शेवटी गावाकडचं प्रेम आणि मुंबईचं स्वप्न. धमाल NightOut. कारची आहे.
म्हणजे पनवेल झालं का अजून आता?
अरे किधर जाने का प्लान क्या है? NightOut. मूवी बघितली का मूवी?
फायनली ट्रेन थांबलेली आहे, तुम्ही बघू शकता. अं, थोड्या वेळात तुम्हाला मी स्टेशन दाखवतो, चालू ठेवा ही दीक्षा सगळे बघा. आता पुढे जाऊन तुम्हाला दाखवू आम्ही मरीनला जाणार आहे.
मुंबईला मॅकडी मध्ये आलो ना, खाल्ला वडापाव. बोला ना, तू का नाही खात रे टबले? तू का नाही खात वडापाव? पाहिजे तुला वडापाव.
तिला भजी, तिला कांदा भजी आवडते.
मी पण नाही. ती पोरं आमची मोबाईल मध्येच असते. बघू तू ब्रेसेस दाखव तुझ्या. मी पण मी पण बसवल्यात ना बाबा. तुम्हाला बोललेलं ना काल का दात काढायचा होता, हे काढले. हवा दिसतोय ना.
हा स्वतःची तारीफ करतो. हा हा स्वतःची तारीफ करतो.
मामा कमी आणि पोऱ्या जास्त.
थोड्या वेळात आम्ही खाऊन, थोड्यात खाऊ आणि मग मरीनला जाऊ. तिकडे तुम्हाला दाखवूच आम्ही कशी मजा असते ती.
खूप सेल्फी.
कंटिन्यू करा.
कुठे जाऊ नका आणि अभिदादाच्या चॅनल मध्ये लाईक सबस्क्राईब वाढवा.
काढ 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 काढ, भारी काढ. वा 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 वा, क्लास.
माझा फोटो काढ ना. असं चाचा की माई पट जरा.
फोटो not. का मॅकडी मध्ये पाणी नाही? आपण पैसे देऊ ना. आहेत नाही काय? हे पाणीच नाही, मग घास लागला काय करायचं?
अरे मॅकडॉनल्ड्स मध्ये पाण्याची बॉटल नाही, आता आम्हाला रस्ते शोधा.
अच्छा.
खायचं इथे आणि शोधायचं बाहेर. त्यांनी बोल ना, तुम्ही कधी आलात का सीएसटी ला? कोण कोण आला त्यांनी मला कमेंट करा, असं बोल ना.
हा, मग तू बोल ना. क्या है यार तू बोल. हो, आमच्या आमच्या मामा इथे पण वेटरगिरी करतात.
आणलेला आहे.
आलेले आहेत मामाच आमचा वेटर झालेला आहे. मामा आमचा वेटर झाला गाईस.
कोक कोक आणलं मस्त एकदम. आणि एकच व्हेज आहे आमचा, त्याच्यानंतर बाकी सगळे नॉनव्हेज आहेत.
हे दाखव एक.
फ्रेंच फ्राईज हे आमच्या आवरलेला पोरा. तर तू विचार कर, तुम्ही जर एकशे तीसचा घेतला ना, तुला हे सगळं मिळेल. मग तुम्ही एकच घ्यायला पाहिजे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
असं समजतो जसं काय मी किती अल्लड आहे. काय का आवडत नाही कशी आता किती काय फोन कर.
झाडे बोल, चल पटकन.
अरे बोल ना, हॅलो कोण आहे बोल.
उखाणा घे, उखाणा. हो चिंगळ्या बोले.
चांगल्या बोले.
एक
एक म्हातारी होती ती लहानपणीच मेली.
असा रे असा. हे भाई हा भाऊ,
ऋतू खाऊ वडापाव काढ ना.
हे बघ किती चांगला दिला, फ्रेंच फ्राईज दिली, बर्गर दिला, पण आपला वडापाव बेस्ट.
गाईज हसू नका, मला हे नाही आवडत. गाईज हसू नका, मला नाही आवडत हे.
खाल्ला तरी बोलते नाही आवडत बोलते.
मी थोडंसंच खाल्लं, ते पण फ्रेंच फ्राय. ते बर्गर वगैरे तुम्ही कधीच नाही खाणार. तू खाणार? अरे यार नको ना. काय करणार, मला नाही आवडत बर्गर.
हा का?
गाईज याने माझा जीव जीव घेतला.
<laughs>
नाही, दोन वडापाव आहे तिकडे दाखव, एक इथं आहे. पण व्लॉग मुळे तिने
सॉरी, माझा नाही तो तिचा आवडत
शूट बंद झालं आमची नेहा पण काय
नाही. नाही नाही.
नाही.
तू बोल ना, वैतागलेला चेहरा माझा.
काय मला फोटो काढायला बिलकुल आवडत नाही. मी शूट करू शकतो किती पण.
नाही, मला नाही.
हो तू बोल काय टेकलं बोल.
चला बसा गं.
मुंबईला नाईटला पहिल्यांदाच आलो, पण खरंच खूप भारी वाटलं.
मार्गे आम्ही मरीनला चाललोय, तिकडे गेल्यावर आपण अजून मजा करू. फायनली आम्ही पोहोचलोय आता. बोल बोल बोल.
दात चमकतात थोडंसं लावून.
मला दाखवा आता.
हे बघा माझी भाची चोपते ना.
हा, शोभते शोभते.
आता मला दाखव ना, मी सांगतो. मोठा प्रवास करून इथं आलेलो.
जाम मोठा प्रवास हा का जाम.
जाम मजा म्हणजे पाण्याचा प्रवाह तुम्ही बघू शकता, पाण्याचा प्रवाह तुम्ही बघू शकता, खूपच भारी आहे.
हे बघ नुसत्या समुद्राच्या लाटा. तो चिंगळ्या खूप तेरे पीछे पीछे आ गई.
ते पीछे
चांगला काढला.
भाऊ कसा आलाय?
हिने ब्लर केलाय.
मी नाही ब्लर केलेलं बाबा, पकडा बाबा, मस्त आलंय.
चांगला आलाय भाई.
बघ यांचा बघ कसा.
पिशव्या पकडू तुझ्या पिशव्या. सोन्या पिशवी बघा. Very good.
आम्हाला आले झोप, पण यांची काय फोटो बाजी अजून होत नाही. नाही
मजा केली, मजा आली ना भावांनो? काय रे मजा आली ना? काय मजा केली?
पोलीस आहे आम्हाला अकला ती वेगळी गोष्ट आहे.
आणि
काय काय
पोलीस आहे आम्हाला अकला ती वेगळी मज्जा तर आली, पण ती पिशवी पकडायची खूप कंटाळा आलाय.
हो, खूप एन्जॉय केलं तिथे. आता स्टेशनकडे जाऊ मस्त आम्ही आणि कोल्ड्रिंक वगैरे पितो, चिप्स वगैरे खातो, कारण की दुसऱ्या सगळी दुकानं बंद असतात, पण ट्वेंटी फोर बाय सेवन आपली कॅन्टीन चालू असते रेल्वे स्टेशन जवळची. ते मस्त फ्रेश पण होतो. आता थकले थोडासा, घाम वगैरे तुम्हाला दिसत असेल. ही बघा माझी भाची. कसा रात्रीचे दोन वाजलात सी एस टीला ना चालतायत. चला गपचूप, तेव्हा पाठीमागं पोलीस आहेत, येतील दांडूक घेऊन. हे तू कधी आलती सी एस टीला लास्ट सांग मला, खरा खरा.
ए मी तर एकवीस वर्षात पहिल्यांदा बघितलं सीएस.
बापरे, हे पोलीस आहेत पोलीस, अल्ला काढतील तुझं. चल
आमच्या अभिदानाच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब,
जास्तीत जास्त काय वाढवा, सबस्क्राईब लाईक वाढवा.
व्हायरल व्हायला पाहिजे सबस्क्राईब.
कमेंट मध्ये सांगा आमचा ब्लॉग कसा होता.
याचा फोटो काढत होता ना?
माझा मोबाईल स्विच ऑफ आहे, तर मला नाही इच्छा.
मेन टाइम हो ना.
तुला काय ना तुला.